स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा तथा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या वतीनं आज विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दहावी बारावी परीक्षेत घवघवीत कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. कर्जत रॉयल गार्डन येथे हा गुणगौरव सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, सुप्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी दोन्ही मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं, तसंच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. नुकताच राज्यात पार पडलेल्या दहावी आणि बारावीचा निकाल समोर आलाय. अनेक विद्यार्थ्यांनी या परीक्षेत दैदिप्यमान कामगिरी केली आहे. कर्जत खालापूर तालुक्यातील प्रत्येक माध्यमिक विद्यालय तसंच कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता दहावी आणि बारावी मधील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज कर्जत रॉयल गार्डन मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. या सोहळ्यासाठी विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या सर्व टीमनं तसंच शिवसेना, युवासेना, महिला आघाडीतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली होती. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.